नमस्कार मित्रांनो, दैनिक राशी भविष्य शुक्रवार अठ्ठावीस मार्च वीसशे पंचवीस या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. माझं वार्षिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाईल ते मी एक एक व्हिडिओ असे बारा व्हिडिओ प्रदर्शित केलेले आहे, जे तुमच्या चंद्र राशीप्रमाणे तुम्ही अवश्य बघावे. तसंच मासिक राशी भविष्य मी एप्रिल महिन्यासाठी पुढील आठवड्यात प्रदर्शित करेल, तो तुम्ही अवश्य बघावा. आजचे पंचांग हा व्हिडिओ मी आजकाल वेगळा प्रदर्शित करत असतो, तो तुम्ही तो देखील तुम्ही बघावा. चला तर आता आपण अठ्ठावीस मार्च वीसशे पंचवीसचे राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. मेष राशी, कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. कुटुंबासह धार्मिक कार्यक्रम सहभागी होऊ शकता. तुम्ही तांत्रिक विषयावरील तुमचे ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न कराल. लोक तुमचे लक्षपूर्वक ऐकतील. हरवलेली वस्तू पुन्हा सापडू शकते. दुसरी रास वृषभ, विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरची चिंता असू शकते. ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्या. घरातील कोणती वस्तू खराब होऊ शकते. न्यायालयीन प्रकरणाने अडकण्याची शक्यता आहे. उत्पन्नाच्या संधी कमी होऊ शकतात. जर तुम्ही एखाद्या मोठ्या प्रकल्पात पैसे गुंतवत असाल तर सावधगिरी बाळगा. तिसरी रास मिथुन, अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना करिअरशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. विचारल्याशिवाय कोणालाही सल्ला देऊ नका. दुखापत होण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही काळजी घेतली पाहिजे. जोडीदाराच्या आरोग्याची चिंता राहील. मुलांना योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करा. चौथी रास कर्क राशी, सरकारी नोकरी शोधणाऱ्यांना प्रसिद्धी मिळेल. साहित्य आणि माध्यमाशी संबंधित लोकांना सन्मान मिळू शकतो. कठोर शब्द वापरू नका. मनात उत्साह आणि उत्साहाची भावना असेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. लहान मुलांच्या संगोपनाकडे लक्ष द्या. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खूप छान वेळ घालवाल. सिंहराशी पाचवी रास, आज तुम्ही खूप शांत मूडमध्ये असाल. अनुभवी लोकांच्या सल्ल्याने व्यवसायात फायदा होईल. तुम्ही तुमच्या प्रतिभेचा चांगला वापर करू शकाल. आर्थिक समस्या सुटतील. कुटुंबातील सदस्यांसोबत राग वाढू शकतो. विचारशील लोकांशी तुमची मैत्री वाढेल. सहावी रास कन्या राशी, व्यवसायात अडचणी येण्याची शक्यता आहे. एखादी महत्त्वाची वस्तू हरवू शकते. तुमचे मन अस्वस्थ राहील. सर्दी आणि अलर्जीमुळे तुम्हाला अडचणी येतील. विरोधक तुमच्या विरुद्ध कट रचू शकतात. तुमचे विचार कौतुकास्पद असतील. सातवी रास तुळा, व्यवसायात तुम्हाला तुमची कामाची पद्धत बदलावी लागू शकते. जोडीदार आणि मुलांसोबत वेळ घालवाल. सोशल मीडियाचा वापर काळजीपूर्वक करा. मुले अभ्यासात निष्काळजी असू शकतात. कठोर परिश्रमाचे अर्धपूर्ण परिणाम मिळतील.
आठवी रास वृश्चिक. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी हा दिवस खूप छान आहे. वाढत्या खर्चात कपात करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी येणारे अडथळे दूर होतील. लघुउद्योगाशी संबंधित लोकांसाठी हा खूप चांगला दिवस आहे. कामाच्या बाबतीत तुम्ही व्यावहारिक असाल. नववी रास धनु. तुम्हाला अनावश्यक प्रवास करावा लागू शकतो. तुम्ही तुमच्या प्रियकरासह जेवणासाठी जाऊ शकता. काही लोक तुम्हाला पैसे उधार मागू शकतात. कोणाशी वाद घालू नका, अन्यथा तुम्हाला अडचणी येतील. सहकारी तुम्हाला प्रत्येक कामात मदत करतील. पुढची रास मकर. करिअरमधील तणाव कमी होईल. आधी केलेल्या मेहनतीचे चांगले फायदे तुम्हाला मिळतील. तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. परिस्थितीबद्दल तुम्ही थोडे चिंतित असाल. तुम्ही गूढ विषयांचा अभ्यास करू शकता. तुमच्या चुकांमधून शिकण्याचा प्रयत्न करा. लोक तुमचे शब्द गांभीर्याने घेतील. पुढील राशी कुंभ, अकरावी रास. नकारात्मक विचारांना तुमच्या मनात येऊ देऊ नका. जुने कर्ज फेडण्यात अडचणी येतील. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. डोक्यात वेदना आणि जडपणा असू शकतो. वैवाहिक जीवनात मतभेद होऊ शकतात. तुम्हाला आधी दिलेले कर्ज परत मिळू शकते. मीन राशी, बारावी आणि अखेरची रास. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. तुम्ही मित्रांसोबत वेळ घालवा. अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. तुमच्या भक्तीतून लोक प्रेरणा घेतील. ऑफिसमध्ये कामाचा ताण कमी होईल. तुम्ही तुमची जीवनशैली सुधारू शकता. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.